रस्त्यावरती सिमेंटची नळी फुटली, तरुणांचे रस्त्यावरती बसूनच आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील मोजे होळे ते उजनी रस्त्यावरती संजय मामा पाटील यांच्या घराजवळ असणाऱ्या रस्त्यावरती गेल्या चार वर्षांपासून सिमेंटच्या नळीवरील थर व डांबर निघून गेल्याने सिमेंटची नळी उघडी पडली व त्यामुळे सिमेंटची नळी फुटली व गेल्या चार वर्षापासून नळी फुटल्यामुळे एका बाजूचा पूर्ण रस्ता नळी फुटून खराब झाला आहे. त्यामुळे एखादा अपघात होण्याची दाट शक्यता आहे आणि रस्त्यापासून केवळ हजार ते दीड हजार फुटावरती कर्मवीर लोकरे गुरुजी शाळा आहे. येथून अनेक विद्यार्थी शाळेत ये जा करतात. विद्यार्थ्यांनाही याचा धोका आहे. शिवाय याच रस्त्यावरून गेल्या चार वर्षापासून माढा तालुक्यातील अनेक नेते मंडळी ये जा करतात. मग त्यांच्या मनात का आले नसेल की इथे रस्त्यावरती नळी फुटली आहे, हा रस्ता दुरुस्त केला पाहिजे, नाहीतर एखादा अपघात होईल. परंतु याकडे पुढाऱ्यांचे व लोकप्रतिनिधींचे तसेच प्रशासनाचे साफ दुर्लक्ष असल्याचं दिसून येतं. या संदर्भात होळे येथील तरुणांनी रस्त्यावरती बसून आंदोलन करत सार्वजनिक बांधकाम विभाग कुर्डवाडी यांना निवेदन देऊन रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी केली आहे. तसेच निवडणुकीच्या दरम्यान आम्हाला खोटी आश्वासने दिली जातात, मात्र विकास कामे केली जात नाहीत. जर का चार ते पाच दिवसात रस्ता दुरुस्त करून दिला नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुढाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, असा इशारा होळे येथील तरुणांनी दिला आहे.
आज आम्ही इथं होळे ते उजनी रस्त्याला बसलोय. ही रस्त्याची नळी गेल्या चार वर्षापासून फुटली. या रस्त्यावरून अनेक नेते मंडळी जाये करत होती, पण माझ्या मनामध्ये आज प्रश्न आला की त्यांच्या मनामध्ये का आलं नसेल की इथनं अर्धाच किलोमीटरवरती कर्मवीर लोकरे गुरुजींची शाळा आहे, मुलं ये जा करतात. मग खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या टायमात अनेक पुढारी आश्वासनं देतात. मग आम्हाला स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतर जर अशा रस्त्यावरून जावं लागत असेल तर माढा तालुक्याचा एक नागरिक म्हणून आमचं किती मोठं दुर्भाग्य आहे. मी प्रशासनाला आज विनंती करणार आहे की बाबा दोन ते तीन दिवसामध्ये हा खड्डा बुजवून आम्हाला मिळावा, ही आमची विनंती आहे.
ती बी तिथलं उजवीचं ते बी म्हणा पाहिजे. आणि जे ते कॉर्नर.